सातारची गणेश विसर्जन मिरवणूक ही आगळीवेगळी गणेश विसर्जन मिरवणूक आहे. सुमारे पन्नास तास ही विस गणेश विसर्जन मिरवणूक चालते. कालच या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आज मुख्य दिवस आहे, हा अनंत चतुर्दशीचा दिवस आहे. सातारचं मिरवणुकीचं वैशिष्ट्य यावर्षी फार वेगळं म्हणावं लागेल. एका बाजूला गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना प्रशासनाकडून डॉल्बीची बंदी घालण्यात आलेली आहे, लेझर लाईटची बंदी घालण्यात आलेली आहे, फ्लड लाईटची बंदी घालण्यात आलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला साताऱ्यातील एक असं मंडळ आहे या सगळ्या गोष्टींना थारा देत आहे. कुठेही डॉल्बी गाजावाजा असं नाही, एक साधेसं रूप गणरायाचं त्यांनी प्रस्तुत केलेलं आहे. हेच मंडळ म्हणजे साताऱ्यातील मुख्य रस्त्यावर असलेलं साताऱ्यातील शिवाजी सर्कल गणेशोत्सव मंडळ. पाहूयात, जाणूयात या मंडळाविषयी. काय सांगाल तू, सध्या डॉल्बी, डी जे आणि हे सगळं असताना तुम्ही या सगळ्या गोष्टींना का फाटा दिलाय?
नाही, आमचं मंडळ हे पूर्वीपासूनच हे सांस्कृतिक प्रमाणे चालतं. गेली जवळजवळ दहा ते बारा वर्ष आम्ही सुंदर फुलावाची सजावट करून हे सगळं साजरा करत असतो. आणि आमच्या इथं गुलाल वगैरे हा विशेष बंद केलेला असतो.
डीजे गुलाल काय नाही,
डीजे गुलाल असं काहीही नाही.
अच्छा,
हा, आणि ते आमच्या कार्यकर्त्यांना बी आवडत नाही. त्यांचं म्हणणं आहे एक सुंदर व्यवस्थित असं शिस्तबद्ध मिरवणूक निघाला पाहिजे.
शिस्तबद्ध मिरवणूक.
काय सांगाल, का वाटतंय तुम्हाला की साताऱ्यामध्ये एका बाजूला सगळ्यात मोठ्या मोठ्या प्रमाणावरती डीजे हे मोठे मोठे आवाज निघतात, भिंती असतात स्पीकरच्या, आणि त्याच बाजूला तुमचं अतिशय शांत असं.
आमचं शिस्तबद्ध आम्हाला आवडते मिरवणूक. आम्हाला डीजे बीजे लेझर शो अजिबात आवडत नाही, कारण त्यानं बा वृद्ध आणि बालक बालक ह्यांना फार त्रास होतो, भयान त्रास होतो. आणि मागं एक घटना घडलेली आहे साताऱ्यात सुद्धा.
अच्छा,
त्यामुळं आम्हाला तर आमचा पहिल्यापासून विरोध आहे. गुलाल नाही, डीजे नाही, काही नाही, काही नाही. आपलं बाप्पाला पारंपरिक पद्धतीने जायचं.
इथं मी ज्या पोवई नाक्यावर उभा आहे, अतिशय सुंदर ही सजावट केलेली आहे गणेशाची. हा गणपती आहे, हा फायबरचा गणपती आपण बघू शकाल. हा गेल्या अनेक वर्ष हा फायबरचा गणपती इको फ्रेंडली गणपती आहे. दुसरी गोष्ट मी आवर्जून सांगेन की आज अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशी असताना गणपतीची जी मिरवणूक निघाले निघणार आहे ती फुलांचं असं डेकोरेशन केलेलं आहे आणि तो मोर केलेला आहे. आपण आता या डेकोरेशनबद्दल त्यांच्याकडनं जाणून घेऊया की हे नेमकं डेकोरेशन कसं आहे, काय आहे, फुलांची सजावट बद्दल आपण काय बोलाल?
नॅचरल फुलाची सजावट असते, ती पर्यावरण पर्यावरण पूरक असते आणि लोक आकर्षित होतात हे बघण्याकरता.
अच्छा, बर बर.
डी जे आणि बाकी इतर सजावटीपेक्षा आपली सजावट ही शिव शिवाजी सर्कलची पारंपरिक बरेच वर्षापूर्वीपासून आपण हे फुलांची सजावट करतो.
एकंदरच हे सातारचं मानाचं असं साताऱ्यातील शिवाजी सर्कल गणेशोत्सव मंडळ आहे. खरं म्हटलं तर अतिशय रती महारथी या सगळ्या प परिसरामध्ये राहतात. अगदी पालकमंत्री शंभूराज देसाई असतील, राज्याचे माजी गृहमंत्री बाळासाहेब देसाई इथं राहतात, मी स्वतः या भागामध्ये राहतो. साताऱ्यामधले सर्व धर्मातली लोक या सगळी मंडळामध्ये सहभाग घेतात, गणेशोत्सव फार आनंदाने साजरा करतात आणि त्याचं हे जिवंत उदाहरण आहे की हे मंडळ कुठल्याही अशा वेगळ्या थराला जात नाही, कुठेही डी जे नाही, डॉल्बी नाही. गणेशोत्सव हा जो काय पारंपरिक पद्धतीने जो टिळकांनी घालून दिलेला आहे समाजाला एकत्र करण्याचा काम हे साताऱ्यातील हे शिवाजी सर्कल गणेशोत्सव मंडळ करत आहे.